गुड इव्हनिंग फ्रेंड्स, पुन्हा एकदा Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पुन्हा आपल्यासाठी आज गणिताची एक नवीन संकल्पना घेऊन आलो आहे. ती संकल्पना म्हणजे भिन्न छेद असणाऱ्या अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी कशी करावी. यापूर्वी समान छेद असणाऱ्या अपूर्णांकांची बेरीज व समान छेद असणाऱ्या अपूर्णांकांची वजाबाकी आपण पाहिलेली आहे. तर आज आपण भिन्न छेद असणाऱ्या अपूर्णांकांची बेरीज व वजाबाकी बघणार आहोत. आता तत्पूर्वी भिन्न छेद म्हणजे काय? भिन्न छेद म्हणजे वेगवेगळा छेद. मग वेगवेगळा छेद असणाऱ्या अपूर्णांकांची बेरीज जर करायची असेल तर ते छेद समान करावे लागतात व वेगवेगळ्या अपूर्णांकांचे छेद जर वेगवेगळे असतील तर ते छेद समान करून वजाबाकी देखील करावी लागते. तर भिन्न छेद असणाऱ्या अपूर्णांकांची वजाबाकी कशी करतात व बेरीज कशी करतात ते आपण बघणार आहोत. सुरुवातीला बेरीज कशी करतात ते आपण बघणार आहोत. तर पहिलं उदाहरण बघा, 1/8. पहिलं उदाहरण घेऊ आपण. 1/8 अधिक 3/4. आता लक्ष द्या, हे जे उदाहरण आहे या ठिकाणी 1चा छेद 8 आहे आणि 3चा छेद 4 आहे, म्हणजे छेद हे भिन्न आहेत, वेगळे आहेत. मग डायरेक्ट जर तुम्ही या उदाहरणाची बेरीज करायला गेलात तर चुकेल, 100% चुकेल. तर बेरीज ही चुकू नये त्यामुळे या दोघांचा आपल्याला छेद समान करावा लागेल. मग छेद समान कसा करतात इकडे लक्ष द्या. 8च्या पाड्यामध्ये 4 नाही पण 4च्या पाड्यामध्ये 8 आहे, म्हणून हा 1/8 जशाच्या तसा लिहा अधिक, मग या 4ला कितीने गुणले, लक्षात घ्या बरं का, या 4ला कितीने गुणले म्हणजे 8 येईल, म्हणजे 2 ने गुणावं लागेल. मग 4ला छेदाला जर आपण 2 ने गुणत आहोत तर 100% 3ला सुद्धा 2 ने गुणावं लागेल, म्हणून 3 गुणिला 2, लक्ष द्या. मग आता बघा 1/8 जशाच्या तसा लिहा अधिक 3 दुन 6 आणि 4 दुन 8. आता या दोघांचा छेद समान आला तर आपल्याला बेरीज करायला काही अडचण नाही. बघा 1 अधिक 6 किती, 7, आणि छेद समान असल्यामुळे आपण तो एकदाच लिहितो. असं आपण समच्छेद असणाऱ्या बेरजेमध्ये आणि वजाबाकीमध्ये शिकलेलो आहोत. समजलं असेल तुम्हाला. समजा हे एक उदाहरण तुम्हाला समजलं नसेल तर दुसरं उदाहरण समजून घ्या. 2/21, 2/21 अधिक 3/7. आता या ठिकाणी देखील छेद हे भिन्न आहेत, वेगळे आहेत, ते छेद आपल्याला समान करावे लागतील. आपण अगोदर बेरीज शिकत आहोत भिन्न छेदांची. बघा, मग 21च्या पाड्यामध्ये 7 नसतात, पण 7च्या पाड्यामध्ये 21 असतात. म्हणून बघा हे जसेच्या तसं लिहा, 2/21 अधिक, मग या 7ला कितीने गुणले म्हणजे 21 होतील? 3ने. लक्षात घ्या. मग 7ला जर आपण 3ने गुणत आहोत तर अंशाला सुद्धा 3ने गुणावं लागेल. बघा लक्षात घ्या. मग कसं करायचं? 2/21 अधिक 3 त्रिक 9 आणि 7 त्रिक 21. बघा मग या ठिकाणी 2/21 अधिक 9/21 म्हणजे दोघांचा छेद आपल्याला समान मिळालेला आहे. तर आपल्याला आता बेरीज करायला काही अडचण नाही. 2 आणि 9 किती झाले? 11. 11/21. अशा पद्धतीने हे उदाहरण आपल्याला सोडवता येईल. बरोबर आहे की नाही? आता तिसरं उदाहरण बघू आपण. याचा स्नॅपशॉट घ्या, वाटल्यास समजून घ्या, व्हिडिओ पॉज करा, पण कन्फ्यूज होऊ नका, कारण आपल्याला एक एक संकल्पना ही स्पष्ट करायची आहे, एक एक संकल्पना ही आपल्याला समजून घ्यायची आहे, बरं का. आता लक्ष द्या, तिसरं उदाहरण आहे 2/5, 2/5 हे तिसऱ्या क्रमांकाचे उदाहरण आहे, अधिक अधिक 1/3. आता लक्ष द्या, या उदाहरणामध्ये 5च्या पाड्यात 3 नाही किंवा 3च्या पाड्यात 5 नाही, मग अशा उदाहरणाचा छेद समान कसा करायचा लक्षात घ्या. बरोबर. आता हा जो 2 आहे, हा 2, या 2 ने या छेदाला गुणायचं म्हणजे 2 गुणिला 3 छेद, पुन्हा या 5 ने या छेदाला गुणायचं 5 गुणिला 3 अधिक, मग आता हा जो 1 आहे 1, या 1 ने या 5 ला गुणायचं 1 गुणिला 5 छेदामध्ये 3 गुणिला 5. लक्षात घ्या बरं, मी काय केलं इकडे लक्ष द्या. हा 2 छेद जो 5 आहे, 2/5, या 2 ला 3 ने गुणलं म्हणजे 2 गुणिला 3, पुन्हा या 5 ने गुणिला 5 गुणिला 3 ने गुणलं 5 गुणिला 3 अधिक, मग आता या 1 ने या छेदाला गुणलं 1 गुणिला 5 आणि या 3 ने या 5 ला गुणलं 3 गुणिला 5. आता लक्ष द्या, आता याचा गुणाकार करू आपण. बेत्रिक 6 आणि 5 त्रिक 15 अधिक 1 गुणिला 5 5 आणि 3 गुणिला 5 15. मग आता या ठिकाणी 6/15 आणि 5/15 उत्तर आलेलं आहे, तर यांची बेरीज करायला आपल्याला कोणत्याही प्रकारची अडचण नाही. बघा 6 अधिक 5 किती? 11, 11/15. आता यापूर्वीची जी काही दोन उदाहरणं होती त्या दोन उदाहरणांमध्ये एका संख्येने दुसऱ्या संख्येला गुणता येत होतं, पण त्या ठिकाणी त्या प्रकारची उदाहरणं त्या पद्धतीची करायची. पण इथं 5च्या पाड्यात 3 नाही आणि 3च्या पाड्यात 5 नाही, तर अशा वेळेला या स्टेप्स तुम्ही वापरू शकतात आणि ते उदाहरण सोडू शकतात. हे उदाहरण समजलं नसेल तर पुन्हा एक उदाहरण घेऊ आपण. बघा चौथं, 2/7 अधिक 1/2, राईट, बरोबर ना? मग आता मला सांगा, 7च्या पाड्यामध्ये 2 आहे का किंवा 2च्या पाड्यामध्ये 7 आहे का? मग अशा वेळेला काय करायचं, हा जो 2 आहे या 2ने या छेदाला गुणायचं, 2 गुणिला 2, पुन्हा या 7ने देखील या 2ला गुणायचं, 7 गुणिला 2 अधिक. मग आता जसं यांनी याला गुणलं तसं या 1ने 7ला गुणायचं, 1 गुणिला 7 आणि या 2ने 7ला गुणायचं, 2 गुणिला 7. बघा बे दुन 4 आणि 7 दुन 14 अधिक 1 7 7 आणि बे साती 14. तर आपल्याला या ठिकाणी छेद समान मिळालेले आहेत आणि आपली अट काय आहे, आपली कंडिशन काय आहे, जोपर्यंत आपल्याला समान छेद मिळत नाही, मग ती बेरीज असेल किंवा वजाबाकी असेल, तोपर्यंत ते उदाहरण सोडवता येणार नाही. तर आता 4 अधिक 7 म्हणजे किती, 11, 11/14. तर तुम्हाला तिसऱ्या प्रकारच्या आणि चौथ्या प्रकारचे उदाहरण एकाच पद्धतीचं आहे किंवा आपल्याला एकाच स्टेप्सनुसार सोडवायचं आहे हे आपल्याला लक्षात आलं असेल. पुन्हा पुन्हा पाचवं उदाहरण बघू आपण. बघा इकडे, म्हणजे अपूर्णांकांची समान छेद नसणाऱ्या अपूर्णांकांची बेरीज कशी करतात हे आपल्याला समजेल. आणि पुन्हा पुन्हा अशी उदाहरणं घ्या, आपल्या शिक्षकांकडून सोडून घ्या, त्यांचं मार्गदर्शन घ्या, राईट. आता पाचवं उदाहरण बघा, 3/9, लक्षात घ्या बरं का, 3/9 अधिक 3/5, राईट, बरोबर. तर या ठिकाणी देखील छेद हे समान नाहीयेत, तर 9च्या पाड्यामध्ये 5 नाहीत आणि 5च्या पाड्यामध्ये 9 नाहीत. तर अशा वेळेला काय करायचं, या 3ने या छेदाला गुणायचं, 3 गुणिला 5, या 9ने देखील या छेदाला गुणायचं, 9 गुणिला 5 अधिक या 3ने या छेदाला गुणायचं, 3 गुणिला 9 आणि 5 गुणिला 9. बघा 3 5 15, 9 5 45 अधिक 3 3 9 27 आणि 5 9 45. बघा तर या ठिकाणी आपल्याला छेद समान मिळालेले आहेत आणि जेव्हा आपल्याला छेद समान मिळतात का तेव्हा आपल्याला उदाहरण सोडायला कोणत्याही प्रकारची अडचण येत नाही. मग आता बघा 15 आणि 27 किती झाले, जर आपल्याला डायरेक्ट करता येत असेल तर साईडला असं करून घ्यायचं, 15 अधिक 27, 7 आणि 5 12, 1 उरला, 3 आणि 1 4, 42. किती झाले? 3 आणि 1 4, 42. म्हणजे जिथं काय काय येईल मग? 42 छेद 45. काय येईल? 42 छेद 45. तर या पाचव्या क्रमांकाचे उदाहरण आपल्याला अशा पद्धतीने सोडवायचे होतं. तर भिन्न छेद असणाऱ्या, लक्षात घ्या बरं का, तर भिन्न छेद असणाऱ्या अपूर्णांकांची बेरीज कशी करतात, तर ते बेरीज करण्यासाठी आपण 5 उदाहरणं घेतलेली आहेत. तर भिन्न छेद असणाऱ्या अपूर्णांकांची वजाबाकी कशी करतात, काय म्हणतोय मी, वजाबाकी कशी करतात त्याची आपण 5 उदाहरणं बघू, म्हणजे ही संकल्पना आपली स्पष्ट होईल. आता आपण बेरीज समजलेली आहे, आता आपण वजाबाकी समजू बरं का. लक्ष द्या इथे, म्हणजे जेणेकरून आपल्याला अडचण येणार नाही. बघा वजाबाकी शिकू आता. पहिलं उदाहरण 3/10 वजा वजा 1/20, 1/20. आता याच्यामध्ये सुद्धा सारखेच नियम आहेत की जे नियम आपण बेरजेमध्ये वापरले, फक्त फरक एवढा आहे त्या ठिकाणी बेरीज होती, या ठिकाणी वजाबाकी. मग आता मला सांगा, 10च्या पाड्यात 20 येतो का 20च्या पाड्यात 10 येतो? मग 10च्या पाड्यामध्ये 20 येतो, म्हणजे 10 ने या 20ला भाग जातो. मग काय करायचं बघा, 3/10. मग मला सांगा या 10ला कितीने गुणलं म्हणजे 20 येतील? मग या 10ला 2 ने गुणावं लागेल. मग छेदाला जर तुम्ही 2 ने गुणत असाल तर 3ला कितीने गुणावं लागेल? 2 ने. वजा 1/20 जशाच्या तसा लिहायचा. बघा 3 दुन 6 आणि 10 दुन 20 वजा 1/20. बघा यांचे पण छेद समान आले की नाही? मग छेद समान आले तर वजाबाकी करणं सोपं आहे आपल्याला. 6 मधून 1 गेले किती? 5, 5/20. बरोबर आहे की नाही? हे उदाहरण जर आपल्याला समजलं नसेल वजाबाकीचं तर दुसरं उदाहरण बघा. हे दुसरं उदाहरण बघू आपण. 3/4 वजा 1/2. आता लक्ष द्या, 4च्या पाड्यामध्ये 2 नाही पण 2च्या पाड्यामध्ये 4 आहे, बरोबर आहे की नाही? मग आता 3/4 हे जशाच्या तसं लिहा, वजा मग 2 ला कितीने गुणलं म्हणजे 4 येतील, तर 2 ला 2 ने गुणले तर 4 येतील. मग अंश छेदाला जर आपण 2 ने गुणलं तर अंशाला सुद्धा 2 ने गुणावं लागेल, म्हणजे 1 गुणिला 2. बघा हा 3/4 जशाच्या तसा लिहा, वजा 1 गुणिला 2 किती? 1 2 2 आणि खाली बे दुन 4. आता बघा, या ठिकाणी आपल्याला छेद समान मिळालेले आहेत. मग तीनातून 2 गेले 1 छेद 4. तर अशा पद्धतीने हे उदाहरण आपल्याला सोडवायचे होतं. तर आपल्याला कळलं असेल. पुन्हा लक्ष द्या, जर या अपूर्णांकामधील एखाद्या संख्येला त्या संख्येने भाग जात असेल तर अशा पद्धतीने आपल्याला उदाहरणं सोडवायची आहेत. आणि जर भाग जात नसेल तर कसे करतात ते पण मी तुम्हाला बेरजेमध्ये सांगितलेलं आहे आणि या ठिकाणी वजाबाकीमध्ये सुद्धा सांगणार आहे. Don't worry. हा, तिसरं उदाहरण बघू आपण. तिसरं उदाहरण, भिन्न छेद असणाऱ्या अपूर्णांकांची बेरीज आपण शिकत आहोत, लक्षात घ्या. <coughs> बघा, 6 छेद, तिसरं उदाहरण, 6 छेद 14 वजा 2 छेद 7. आता इकडे बघा, 14च्या पाढ्यामध्ये तर 7 नाही, पण 7च्या पाढ्यामध्ये 14 आहे. म्हणून हा 6 छेद 14 हा अपूर्णांक जसेच्या तसा लिहा, वजा. तर मला सांगा, या 7ला कितीने गुणलं म्हणजे 14 येतील? तर 2 ने. 7 दुन 14. मग 7ला जर 2 ने गुणलं तर त्याच्या अंशाला सुद्धा 2 ने गुणावं लागेल. मग बघा, 6 छेद 14 वजा बे दुन 4 आणि 7 दुन 14. बघा, मग आता 6 मधून 4 गेले किती? 2 आणि 14, 2 छेद 14 असं उत्तर येईल त्याच्या. चौथं उदाहरण बघा. चौथं उदाहरण कसं सोडवायचं? तर चौथं उदाहरण आहे 4 छेद 6 वजा वजा 3 छेद 5. आता लक्ष द्या, 6च्या पाड्यामध्ये 5 येत नाही, 5च्या पाड्यामध्ये 6 येत नाही. मग अशा वेळेला काय करायचं की बरोबर या 4ला या छेदाने गुणायचं. मग 4 गुणिला 5, मग 4ला या छेदाने गुणलं म्हणजे 6ला सुद्धा या छेदाने गुणावं लागेल. 6 गुणिला 5, वजाच्या चिन्ह म्हणून मध्ये वजा, राईट. मग आता या 3ला या छेदाने गुणायचं, 3 गुणिला 6 बरोबर, आणि 5 गुणिला 6. समजतंय का तुम्हाला? बघा आता काय करायचं, 4 पंचे 20, छेदात 6 पंचे 30, वजा 3 सक 18 आणि 5 सक 30. बघा, म्हणजे जोपर्यंत छेद समान येत नाही तोपर्यंत ती क्रिया करायची नियमानुसार, स्टेप बाय स्टेप. मग आता 20 मधून 18 गेले किती? 2, तर 2 छेद 30. तर हे चौथ्या क्रमांकाचे उदाहरण आपल्याला असं सोडवायचं होतं. पुन्हा एक उदाहरण बघू, कन्फ्यूज होऊ नका, व्हिडिओ पॉज करा आणि पुन्हा पुन्हा बघा बरं का, म्हणजे आपली कन्सेप्ट क्लिअर होईल. मी प्रत्येक टॉपिकचे काही ठिकाणी 5 उदाहरणं, काही ठिकाणी 4 उदाहरणं, मला जशी शक्य आहे तशी उदाहरणं मी घेत आहेत आणि आपली संकल्पना आणि माझी स्वतःची संकल्पना स्पष्ट करण्याचा आपण काय करत आहोत, एक चांगला सुयोग्य प्रयत्न करत आहोत, है ना. प्रयत्नांती परमेश्वर, बरं का. पाचवं उदाहरण बघू, पाचवं उदाहरण बघू. बघा, 2/7, 2/7 वजा 1/4. मग आता 7च्या पाड्यामध्ये 4 आहे का नाही आणि 4च्या पाड्यामध्ये 7 आहे का नाही. मग अशा वेळेला काय करायचं, या 2 ने या छेदाला गुणायचं, 2 गुणिला 4. मग अंशाने जर या छेदाला गुणलं तर छेदाने सुद्धा या छेदाला गुणायचं, 7 गुणिला 4, वजा चिन्ह असल्यामुळे वजा. मग आता मला सांगा, या 1 ने 7 ला गुणायचे, 1 गुणिला 7, बरोबर, 1 गुणिला 7 आणि या 4 गुणिला 7, सारखी क्रिया करायची. बघा, बे चोक 8, 7 चोक 28, 7 चोक 28 वजा 1 7 7 आणि 4 7 28, बरोबर. मग 8तून 7 गेले 1, 1/28, असं हे उदाहरण सोडवायचे होतं. तर अशा पद्धतीने भिन्न छेद असणाऱ्या अपूर्णांकांची बेरीज कशी करतात आणि भिन्न छेद असणाऱ्या वजाबाकी कशी करतात हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. परीक्षेत तुम्हाला कोणत्याही पद्धतीची उदाहरणे विचारली जाऊ शकतात. तर त्या दृष्टीने शालेय अभ्यासक्रमाच्या दृष्टीने तुम्ही गणितातील सर्व प्रकरणांचा अभ्यास तर केलाच पाहिजे, पण जर तुम्ही नवोदय विद्यालयाची, सैनिकी स्कूलची, BTSची, MTSची किंवा इतर कोणत्याही छोट्या मोठ्या स्पर्धा परीक्षांची जर तयारी करत असाल तर त्या दृष्टीने this chapter is very very IMP, खूप महत्त्वाचा आहे. तर हा व्हिडिओ आपला कसा वाटला, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद, thank you.